समारंभांच्या ऑर्डर स्वीकारल्या जातात. धन्यवाद.
हम्म.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! सर्व खवय्ये गिरांसाठी खुशखबर. जीवाला गारवा, जिभेला गोडवा देणारी आहे.
लय पब्लिक राहत असेल.
मला याच्यावर उडी खायची आहे.
मांडव टाकून ठेवलाय.
कुठे?
माझ्या सकाळी नाही ना, तू मांडव तिकडे टाकलाय, स्टेज पण काय समजा ना भाऊ. हा.
तर मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहोत आपल्या गावामध्ये आणि आपला तमाशा या ठिकाणी आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आणि स्टेज लागलेला आहे, मुलं काम करत आहेत. तर आपण पोहोचलेलो आहोत मित्रांनो या ठिकाणी. तर तुम्ही बघू शकता हे यात्रा आहे या ठिकाणी आणि खूप प्रचंड मोठी यात्रा आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता, हे बघा प्रचंड मोठी यात्रा आहे आणि आपले हे तमाशाच्या गाड्या लागलेल्या आहे या ठिकाणी. तुम्ही बघू शकता ह्या गाड्या आपल्या. आणि या ठिकाणी हे आपण रांधे या गावामध्ये पोहोचलेलो आहोत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता किती भयंकर पब्लिक तुम्ही बघू शकता या ठिकाणी बघा किती पब्लिक आहे मित्रांनो, खूप पब्लिक आहे. तुम्ही बघशाल तिकडे पब्लिक आहे. आणि मित्रांनो आपण पोहोचलेलो आहोत आपल्या स्टेजच्या जाग्यावरती, म्हणजे रांधे गावामध्ये आपला तमाशा चालू आहे. तमाशा आज संध्याकाळी आहे. तर आपण पोहोचलेलो आहोत या ठिकाणी आणि तुम्ही बघत आहात या ठिकाणी सर्वजण काम करत आहे आपले पूर्ण मुलं समोर येऊन. आणि तुम्ही बघत आहात या ठिकाणी आपलं हे स्टेजचं काम चालू आहे. आणि या ठिकाणी तुम्ही आतमध्ये बघा आपले कलावंत या ठिकाणी बसलेले आहे. आणि या ठिकाणी सर्व काही आपलं रावटी आहे ही आपली, याच्यामध्ये आपले कलावंत बसत असतात. आता अजून एक गाडी मागं आहे मित्रांनो आपली आणि ती गाडी येणार आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता आम्ही आमच्या तीन गाड्या या ठिकाणी आलेल्या आहे. अजून आपण या ठिकाणी जे पोहोचलेले आहे ते तीन गाड्या पोहोचलेल्या आहे. या ठिकाणी कलाकारांचा बसण्याची व्यवस्था जे त्याला म्हणते आपण रावट्या, तमाशाची रावटी तर या ठिकाणी लागलेली आहे आणि या ठिकाणी बसणार आहे आपले कलावंत. तर मित्रांनो बघूया आपण, तुम्हाला मी दाखवणार आहे कार्यक्रम. या ठिकाणी आपला काळू आलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असता, खूप चांगलं काम करते. आणि तिची मिसेस सुद्धा आपली कविता, तर हे सुद्धा आपल्या शोला असतात आणि ते पण आलेले आहेत. आणि आपला Amit Kumar, oh my god, sorry मित्रांनो विसरलो तो अमित रात्री तुम्हाला दिसणार आहे लाईव्ह, कारण रात्री आम्ही लाईव्ह हा कार्यक्रम ठेवणार आहे. तर नक्कीच तुम्ही बघा आमचा कार्यक्रम कसा वाटतो तुम्हाला. तर.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहेत आपल्या मित्रांसाठी, आपले जे कामगार आहेत त्यांच्यासाठी वडे घेण्यासाठी. आणि या ठिकाणी यात्राचं ते तिकडचं जे बैलगाडाचं वगैरे शर्यत असते त्या सुटलेल्या आहे. तुम्ही बघू शकता किती प्रचंड अशी गर्दी आहे. गर्दी खूप आहे, तुम्ही बघू शकता खूप गर्दी आहे, खूप गर्दी. माझ्या मागे बघू शकता प्रचंड मोठी अशी ही यात्रा आहे. तर या ठिकाणी बघू शकता आपण. तर मित्रांनो, हा मित्र व्हिडिओ मध्ये येण्यासाठी हे करत होता, तो चालला तो ब्ल्यू शर्टवाला. आणि हे बघा या ठिकाणून यात्राचं जे बैलगाड्याची शर्यत असते ती सुटलेली आहे. आणि ते तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. या इकडनं बघू शकता प्रचंड अशी गर्दी आहे. तिकडनं आताच लोक इकडं निघालेले आहे. खूप मोठी यात्रा आहे मित्रांनो, दाखवतो. खूप मोठी यात्रा आहे या ठिकाणी बघा, बघण्यासारखी यात्रा आहे. खूप प्रचंड मोठी यात्रा आहे. आपण ही यात्रा या ठिकाणी पहिली वेळच आपण आलेलो आहे. आणि तुम्ही बघ जिकडे बघू शकता तिकडे माणसंच माणसं, हॉटेलीच हॉटेली आहे खूप खूप दूरपर्यंत. काही चाललेत, काही थांबलेले आहेत. खूप बघण्यासारखं आहे. आपल्या तमाशाच्या गाड्यांकडे सुद्धा लोक वळत आहे, कोणता तमाशा आहे कोणता नाही आहे, तर इकडे सुद्धा वळत आहे. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे वडापाव खाण्यासाठी सुद्धा. आणि या काकाकडनं आपण घेणार आपल्या वडे आपल्या मुला आपल्या मित्रांसाठी, जे कामगार मित्र आहे त्यांच्यासाठी. तर मित्रांनो, आपण आहे रांधे गावामध्ये आणि रांधे गावामध्ये आम्ही आमची तयारी झालेली आहे कार्यक्रम करण्याची.
तांबे आपल्या स्टेजवर
समोर साऊंड सिस्टममध्ये गावकरी बोलत आहे आणि या ठिकाणी बघा तुम्ही बघू शकता सर्वांची तयारी झाली आहे, सर्वजण तयार झालेले आहे.
कृपया सर्व सर्वांनी लाडू वाढवून तमाशाला सुरुवात करणार आहोत. कृपया सर्वांनी
हे बघा या ठिकाणी ही ही जी पोरगी आहे, मला हिनं सांगितलं होतं की ही खातच राहती खातच राहती, हिला खायला पाहिजे.
गेलं या सर्व नाटककारांचं
हिला स्वयंपाक लपून ठेवलेला आहे, खायला दिला नाही, त्याच्यामुळे भेळ खाते मित्रांनो.
आलेल्या सर्व
आणि या ठिकाणी बघा तिचं तुम्हाला तर माहिती ती खाऊगांडी म्हणून तुम्हाला माहिती ती किरण खाऊगांडी आहे, तिला नुसतं खायला लागत, खायचं शोधते खायचं.
विनंती आहे की आपण कृपया स्टेजवर यायचे. कवी राम चौधरी आलेल्या सर्वच तमाशा रसिकांचं स्वागत.
आणि इकडे बघा आपले हे जुने जुने कामगार, जुने मालक आणि जुन्या मैत्रिणी आपल्या, आणि हे जुने काळे, हे काळे ओळखले का तुम्ही?
त्याचप्रमाणे दुसऱ्या चेअरमन उत्तमराव गायकवाड आपणासही विनंती आहे की आपण कृपया स्टेजवर यायचे.
<laughs> तुम्ही बाकीच्या व्हिडिओमध्ये पाहिला असेल, हा एकीकडे भांडे घासत होता, हा एकीकडे शिव्या देत होती.
उद्योजक पाटलांच्या नावाने
हे जोडी ती आहे आपल्या ब्लॉग मधली. आणि या ठिकाणी आमचे खास मेन कलाकार तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हे आमचे पुण्याचे मित्र आहे आणि हे शिवाजी महाराज यांच्यावरती खूप चांगला ढाल पट्ट्याचा असा गाण्यावरती खूप चांगलं चांगलं प्रदर्शन दाखवतात.
रामोजी शेटे आपणासही विनंती आहे, किरण शेटे, त्याचप्रमाणे गणेश शेटे आपणासही विनंती आहे की आपण कृपया स्टेजवर यायचे. आलेल्या सर्व तमाशा रसिकांचं यात्रा कमिटीच्या वतीने वतीने सहर्ष असं स्वागत.
तर यांचं नाव काय, तुमचं नाव मला माहित नव्हतं का?
अमित कुचेकर.
मेजर भीमराव
<laughs> आता
सांगायचं ना मग.
रामचंद्र आपणासही विनंती आहे की आपण कृपया स्टेजवर यायचे.
मी सांगणार होतो ना, तुझं काही मला माहिती नाही, मी मित्र म्हणतो आणि तू म्हणतो का, मग तुला माहित नाही का नाव असं म्हणाल काय झालं तुला?
त्याचप्रमाणे अनिल शेठ सदाशिव शेटे आपणासही विनंती आहे की विचारलं
हा?
कृपया स्टेजवर यायचे.
तुम्ही मला तुमचं नाव काय म्हणल्यावर आम्ही काय बोलणार?
अरे त्याच्या त्याच्यासाठी सांगतो, भामावू नको जाजू जरा. तर मित्रांनो, तुम्ही बघितला अमितकडे आपण गेलो होतो आणि हे जे आहे हे दोन मित्र, तर हे नवीन आलेले आहे आपल्या पार्टीला आणि यांचं माझ्या पार्टीमध्ये स्वागत आहे मित्रांनो.
सावित्री सावित्री बीडी संघाचे
आणि या ठिकाणी ही तुम्ही बघितलं आहे, तर ही माझी लाडकी दीपा आहे.
संचालक अविनाशजी पाताळे आपणास विनंती आहे की आपण कृपया स्टेजवर यायचे.
हिनं कोणाकोणाला पप्प्या दिल्या आहेत त्या मी नंतर कार्यक्रम झाल्यावर चेक करणार आहे. आणि ही हिला तुम्ही ओळखलं नसेल, ही खूप आपलं म्हणजे ज्या वेळेस माझ्याकडं मोबाईल नव्हता आणि मी मोबाईल वापरत नव्हतो त्यावेळेस ही मेघा आहे. ही आमच्या शोला दोन हजार तेरा चौदा मध्ये होती आमच्याकडे. मला ओळखत नाही म्हणते ही, खाऊन खाऊन फुगली ना मग ओळख विसरून गेली ही.
हो, यात्रा रामगुरा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष
आणि हे त्यांच्या संग ज्युनियर कलाकार आलेले आहे, नवीनच आले आपल्याकडे.
चला बजरंग साहेब आवारी, राजाराम झिंगाल, नारायण साबळे आपणास विनंती आहे की आपण कृपया स्टेजवर यायचे.
यांचं मनापासून स्वागत आहे, हिचं स्वागत नाहीये. तर येतं मित्रांनो. आणि ही माझ्या मागं बार बार फिरत राहते का, त्याचं कारण आहे हिला फक्त व्हिडिओ मध्ये यायचं राहतं.
नांदेगावचे सरपंच संतोषजी दाते.
व्हिडिओ मध्ये नाही यायचं, तुम्हाला सांगायचंय मला.
मग कुठे येतेस, मला काय सांगते सांग, सांग काय सांगते सांग, कानात सांगते का सांग, कोणा कोणाबद्दल आहे, कोणाबद्दल आहे?
नको, येत नाही सांगायचं, हे ह्याच्यावर नाही सांगायचं. लोक मला काय पण बोलतात.
लोक तुला, लोक आपल्या राधाला काही पण बोलतात, कारण की ही करतेच तशी म्हणून बोलतात ते. अगं तू जरा तू जरा तुझं दाब, अगं तू जरा तुझं शांततेत ठेवायचा ना.
करते म्हणजे काय केलं मी, काय केलं मी, काय केलं मी, काय केलं मी, मी काय मी काय
तुला डॉक्टर डॉक्टरनी काय सांगितलं, आपलं हे शांत ठेवायचं. तर मित्रांनो तुम्हाला दाखवणार आहे स्टेजवरती मी जाणार आहे, तर जाऊया आपण स्टेज. तर मित्रांनो या ठिकाणी नारळ वाढवण्यासाठी आलेले आहे. तुम्ही बघू शकता कमिटी, यात्रा कमिटी पूर्ण किती मोठी कमिटी तुम्ही बघून घ्या. आणि खूप सुंदर आल्यापासून यांनी आपल्याला कसली कमतरता भासू नाही दिली. आल्यापासून पूर्ण काही विचारत आहे, तुम्ही बघू शकता बघा.
त्याचप्रमाणे आवाजी नागनाथ आवारी आपणास विनंती आहे की आपण कृपया स्टेजवर यायचे. पोलीस डिपार्टमेंटचे लोंढे साहेब आपणास विनंती आहे की आपण कृपया स्टेजवर यायचे.
आज सांगितलं, आणलंय ना, आणले आणले.
पोलीस डिपार्टमेंटचे लोंढे साहेब,
आणि हे अनिल भाऊ आपले, यांनी दिलंय आपल्याला कार्यक्रम.
रामदासजी थेटे आपणास विनंती आहे की आपण कृपया स्टेजवर यायचे.
आणि.
तरी आजची आता आणि त्यांची जळ असं मी म्हटलं ग. तुझ्या तोंडाला तोंडयाच जुळग हे बघून दुश्मन
करायचा अहो दिवसा येत येत ना आणि हा चिकना बाजा मोठ्या दम नाही धरायचा, मोठ्या दम नाही धरायचा.
अग बाई, अग बाई, नाद नाही करायचा गोट्याचा, नाद नाही करायचा, नाद नाही करायचा गोट्याचा, नाद नाही करायचा. One two three four. आम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर आमचा जीव हो गाडीवर, आम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर आमचा जीव हो गाडीवर. नाद शिवाला आमच्या करा, नाद शिवाला.
धन्यवाद मित्रांनो, या ठिकाणी आमचा कार्यक्रम हा संपलेला आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघितला किती सर्वांनी खूप मोठा एन्जॉय केलेला आहे, त्याबद्दल सर्वांचा आभारी आहे. आणि या ठिकाणी या ठिकाणी कार्यक्रम संपला आहे आणि वेळ संपलेला आहे, त्याच्यामुळं कार्यक्रम आता बंद होणार आहे. शेवटचं गीत होतं आणि तुम्ही बघितलं आहे किती सुंदर झालेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर याच्याबद्दल कमेंट करायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी जे रांधे गावामध्ये आपला कार्यक्रम ठरला होता, यूट्यूबवरती यांनी आपला कार्यक्रम बघितला होता आणि तो कार्यक्रम आपल्याला त्यांनी आवर्जून दोन वर्षापासून ते मागत होते आपल्याला कार्यक्रम आपला, पण यावर्षी त्यांना आम्हालाच त्यांच्या गावाची संधी मिळाली. ते यात्रा कमिटी माझ्याजवळ बसलेली आहे. तर रसिक मित्रांनो, असंच प्रेम राहू द्या आणि असेच यात्रा कमिटी स्वतः कॉल करा, कारण की आम्हाला मी याचा धन्यवाद करतो. मित्रांनो, पूर्ण ब्लॉग बनवलेला आहे आपल्या ह्या गावावरती, रांधे गावावरती, तर नक्की बघा माझा हा ब्लॉग. नमस्कार मित्रांनो, हे आपण जिथं आपल्याला कार्यक्रम दिला होता ते कार्यक्रम यात्रा कमिटी आहे. कार्यक्रम आपला या ठिकाणी संपलेला आहे आणि या ठिकाणी कार्यक्रम संपून त्यांनी त्यांनी आपली बिदागी दिलेली आहे. आणि मित्रांनो, या गावाने एवढं सहकार्य केलं, खूप प्रेमाचं यात्रा कमिटीचं करावं तेवढं कौतुक तेवढं कमी आहे. तुम्ही बघू शकता यात्रा कमिटी खूप म्हणजे तरुण मित्रमंडळ ते वयस्कर सगळ्या वय गटाचे लोक होते, तर मी त्यांचा खूप खूप धन्यवाद करतो. आणि तुम्ही बघत आहात की हे जे सगळे मित्र आहे, हे तरुण बी आहे, वयस्कर आहे, सर्वजण या ठिकाणी जमलेले आहे आणि कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या की खूप छान चांगला कार्यक्रम आहे. या ठिकाणी डिपार्टमेंट साहेब सुद्धा आहे जमलेले आणि अं, कार्यक्रम संपला म्हणून कार्यकर्ते फक्त दोन मिनिटं भेटायला आले होते, तर मी सर्वांचा धन्यवाद करतो. तर अं, जय हिंद. असंच प्रेमाचा सहकार्य राहू द्या सर्वांनी. घेतला.